केंद्रीय नेतृत्वाचा आणि साहेबांच्या शब्दाचा आदर केला आणि पक्षाचं हित पाहिलं, दोन्ही पक्षांचं हित पाहिलं, आघाडीचं हित पाहिलं आणि हा भरलेला फॉर्म तसाच घरी घेऊन गेलो, जो आजपर्यंत माझ्या रेकॉर्डला मी ठेवलेला आहे. हे बॅकग्राऊंड मी आपल्याला एवढ्यासाठी सांगितलं की आघाडीचा धर्म माझ्या वतीने मी एकदा पाळला आणि मला जो शब्द देण्यात आला, पक्षाकडून असेल किंवा समोरच्या पक्षाकडून असेल, काँग्रेस पक्षाकडून असेल, तो आता त्यांनी पाळावा अशी माझी त्यांना कृतज्ञतापूर्वक विनंती आहे. आता परवा त्यांनी एक व्हिडिओ क्लिप घेऊन माझ्यावरती विनाकारणाच आग ओकलेली आहे किंवा काहीतरी स्टेटमेंट केलेलं आहे. मी जसे तुम्ही आता इथे हे घेऊन उभे आहात ना, त्या दिवशी पवार साहेबांना भेटायला गेलो, सुप्रिया साहेबांना भेटायला गेलो, ही गोष्ट खरी आहे. पण यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये ज्या वेळेला साहेब असतात किंवा ताई असतात किंवा दादा असायचे पूर्वी कधी, तर तिथली पद्धत अशी आहे की त्या ग्राउंड फ्लोअरला, म्हणजे साहेब पाचव्या मजल्यावर ऑफिस आहे, ग्राउंड फ्लोअरला कॅमेरावाले सगळेच असतात, प्रिंट मीडियावाले असतात आणि कॅमेरावाले असतात. तर तिथं लाईननीच तुम्हाला 15-20 जण दिसतात, बाईट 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 जे कोण भेटून आलं. माझी जसे आज आपण गुरव सरांच्या सूचनेवरून किंवा त्यांनी सांगितलं एकदा तुम्ही बोला आमच्या सगळ्यांच्या, असं म्हणून आम्ही 3 दिवसापूर्वी ठरवलं, निरोप तुम्हाला आज सकाळी दिले, कारण मला पाण्याच्या आंदोलनाबाबत, हवेलीत पाणी मिळत नाही लोकांना प्यायला, त्याच्या आंदोलनाबाबत सकाळी मी महत्त्वाची मीटिंग होती. पण त्या मीटिंग सुरू होण्याच्या आधी आमच्या दोघा सहकाऱ्यांनी विनंती केली की तुम्ही जरा प्लीज माझ्यासाठी एवढे निरोप द्या. तुम्ही सगळे आलात, धन्यवाद पुन्हा एकदा. तर I was on the point की 2019ला ते झाल्यानंतर मी थांबलो. ते घटना 1:30 वाजताची होती. त्याच्यानंतर त्यांचे मला संजयजी जगताप यांचे परवाची ती घटना जी घडली की मी खाली आलो परवा, तर समोर हे पत्रकार सगळे उभे होते. त्यातले निम्मे मी बॉम्बेत, माझे शेवटचे 1-2 पोस्टिंग, 2-3 पोस्टिंग बॉम्बेत झाल्यामुळं ते त्यातले निम्मे अर्धे ओळखीचे आहेत. मी रिटायर झाल्यावर आलेले नवीन यंगपैकी कदाचित सगळेच नसतील. ते आले दोघंजण पुढे की साहेब तुमचं पुरंदरमध्ये तुम्ही दावा ठोकलाय आणि तुम्ही दावा ठोकलाय म्हणण्यापेक्षा वेगळा तुम्ही दावेदारी केलेली आहे म्हणे, त्याच्यात हे सत्य आहे का? तुम्ही आता साहेबांना भेटून आले, साहेबांनी काय तुम्हाला शब्द दिला, काय दिलं, काय बोलणं झालं? तर म्हटलं साहेबांची माझी भेट झाली, ही गोष्ट खरी आहे, आणि मी पुरंदरमधून उमेदवारी मागितली ही गोष्ट खरी आहे, आणि मी लढणार आहे ही गोष्ट खरी आहे, आणि माझ्या तालुक्याच्या युनिटनी म्हणजे NCP Rashtrawadi तालुका शरदचंद्र पवार पक्ष या पक्षाने एकमुखी ठराव माझ्या त्याचा लिखित स्वरूपात पवार साहेबांनी नेऊन दिला आहे. आणि त्यावेळेला पवार साहेबांनी थोडे तितके नव्हे, जवळपास 20 ते 25 मिनटं त्यांना देऊन त्याच्याशी सांगोपांग चर्चा केलेली आहे. ही गोष्ट खरी आहे. आता पुढचा मुद्दा ज्याच्यावरती संजय जगताप यांनी प्रतिक्रिया दिली की बुवा मला काय पक्षनिष्ठा वगैरे स्वीकारू नये, तर ह्या व्हीपबाबत त्या पत्रकारांचा तो प्रश्न होता, म्हणजे अमोल बनकरांनी विचारायचं.
किंवा योगेश कामठेंनी विचारलं समोरूनच, अहो ते तुमच्या तालुक्यातल्या आमदारांचं नाव त्या व्हीपच्या संदर्भात. अहो म्हटलं मी तुम्हाला हात जोडू का म्हटलं, मी कोणावर व्यक्तिगत टीका करत नाही, व्हीप पाळणं हा एक नियम आहे, एवढं माझं सेंटेन्स आहे. परंतु संजय जगतापांनी कुठं व्हीप मोडलाय असं माझ्या तोंड, संपूर्ण क्लिप बघा ती तुम्ही, अशा माझ्या तोंडी कुठंही शब्द आलेला नाही, हे मी तुम्हाला आत्ता क्लिअर करतो. आणि त्यांनी ते विनाकारण स्वतःचा गैरसमज घेऊन त्या प्रकारची ती क्लिप एक जारी केली की माझी पक्षनिष्ठा संभाजी झेंडेंनी तपासू नये वगैरे वगैरे वगैरे. मला त्या विषयाशी काही घेणं देणं काय. माझं एकच म्हणणं आहे आणि अपील आहे काँग्रेस पक्षाला की आघाडीचा धर्म आम्ही पाळला 2019ला, आता तो त्यांनी पाळण्याची गरज आहे. ही एकमेकाची कृतज्ञता ठेवण्याची वेळ आहे. आम्ही कुठेही मगाशी म्हटल्याप्रमाणे तो लहानसा जो मुद्दा ट्विस्ट करण्यात आला होता तो मी कधीही बोललेलो नाही, बोलणार नाही, कारण ज्याचा अधिकारच मला नाही ते मी कशासाठी बोलणार. कारण तेवढी परिपक्वता मला माझ्या नोकरीच्या निमित्तानं आलेली की ज्या विषयात आपला काही संबंध नाही ते कशासाठी बोलायचं. तो त्या पत्रकारांचाच प्रश्न आणि त्यांचंच उत्तर आणि ते माझ्या नावे खपवलं गेलं, असा तो प्रकार आहे. तर हा 2019चा जो इन्सिडेंट झाला त्याच्यानंतर मग संजय जगताप आमदार झाले. आता त्यावेळी त्यांनी शब्द दिलेला होता, आदरणीय साहेबांनी त्यावेळी सांगितलं होतं की पुढच्या वेळी तुमचा विचार करू. त्याच्यामुळं मी दावेदारी केलेली आहे की यावेळेला मी काय थांबणार नाही आणि मी यावेळेला निवडणूक लढवणारच आहे. बाकी बरेचसे मुद्दे आहेत की ज्याच्यावरती मला काँग्रेसबाबत किंवा राष्ट्रवादी काँग्रेसबाबत बोलता येईल किंवा इतर पक्षांबाबत बोलता येईल, पण ते इलेक्शनचं घोडा मैदान जवळ आल्यावरती बोलूया. ते मग आता असं होईल की मी काय टीका करण्यासाठी पत्रकार परिषद घेतली की त्याच्यावर मला आत्ता बोलायचं नाही. माझ्याकडे सगळी आकडेवारी आहे, 2019ची आकडेवारी आहे, मतदान केंद्रवाईज आकडेवारी आहे, कुठे काय झालं कुठे काय झालं ते मी योग्य वेळेला बोलेल. एवढंच मला निवेदन, नम्र निवेदन आपल्यासमोर करायचं होतं की माझी दावेदारी मी मागे घेणार नाही आणि मी का करतोय हा काय गंभीर विषय आहे आणि हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे आणि तुमच्यामार्फत जनतेला कळणं गरजेचं आहे. त्याच्यात
जर तुम्हाला पवार साहेबांच्याकडून मागच्या वेळेस प्रमाणे जर थांबवण्याचा परत आदेश आले तर तुमची भूमिका काय सर?
पवार साहेबांच्याकडून हा प्रश्न तुमच्याकडून येणार हे मला अपेक्षित होतं, पण तो अप्रस्तुत आहे. आल्यावर मी तुम्हाला त्याचं उत्तर देईल.
ते जर तर झालं ना,
आज मितीला आलेला नाही. जर तरचं आता नाही बोलून चालणार, जर तरचं बोलून चालणार नाही. मी ज्या घटना घडल्या त्या तुमच्या समोर ठेवल्या.
नाही, तुम्ही आता सांगितलं मी कुठल्या परिस्थितीत
नाही, घटना सगळ्या माहिती आहे त्या साहेब
मी निवडणूक
निवडणूक लढवणार आहे.
सगळ्या
लढवणार आहे, तो घटनेने दिलेला
हो,
नाही, एव्हिडन्स आहेत माहिती,
तुम्हाला आणि मला अधिकार आहे. हा
घटना सगळ्या माहिती आहेत,
परंतु आता
हा
घटनाक्रम माहिती आहे.
वर तिकीट वाटपाचा जो चाललेला आहे ना,
फक्त आता तिकीट वाटपाचा
वाटपाचं चित्र तुमची
तर
विषय आहे ना.
भूमिका काय सर?
अशा वेळेस तुम्ही मग पक्ष.
मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं, तुम्ही म्हणताय की हा जर तरचा प्रश्न करण्यात आज काय अर्थ नाही.
मी ही इलेक्शन लढवणार आहे हे मी तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगितलं. जर तुम्हाला पवार साहेबांचा दबाव आला तर काय होईल, ते आत्याबाईंना मिशा असत्या तर काय झालं असतं, असा त्यातला प्रकार झाला. म्हणजे थोडं स्पष्ट म्हणजे ती म्हण आहे आपली म्हणून ना, हे मी ठाम आहे,
म्हणजे ठाम आहे, म्हणजे तुम्ही ठाम आहात हेच आम्हाला पाहिजे. <laughs>
हेच पाहिजे ना आम्हाला.
मी ठाम आहे त्याच, आणि त्याची मी पार्श्वभूमी सांगितलेली आहे तुम्हाला. आणि कुठल्याही प्रकारे मला विजयराव शिवतारेंच्यावर टीका करायची नाही, संजयजी जगतापांच्यावर टीका करायची, आणखी कोणी चौथा पाचवा उमेदवार असेल किंवा सगळे सेपरेट 14 सारखे आणि एक 99 सारखे लढले, कुणावरही व्यक्तिगत टीका करायची नाही. उद्या इलेक्शनमध्ये मी जरी असलो तरी मी व्यक्तिगत टीकेला हात लावणार नाही, प्रश्नांवर आणि कामांवर मात्र बोलणार आणि सटकून बोलणार.
उमेदवारी न मिळाल्यास इतर पक्षाशी काही चर्चा चालू आहे का?
नाही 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 नाही, जर तर काहीच बोलू नका.
म्हणजे थोडक्यात
आणि काय झालं, लोकसभेला जो अनुभव घेतला लोकांनी मागच्या शिवतारे बापूंनी हवा उभी केली अजितदादांच्या विरोधात ताईंच्या, नंतर शिपूट घातलं, जे व्हायचं ते घडलं. ताईंची मंडळी म्हणजे ताई पण आमदार झाल्या आणि सुनेत्रा वहिनी पण खासदार झाल्या.
खासदार.
सगळे तीन खासदार एका घरात झाले, दोन आमदार झाले, अजून चार होतील. इथं तसं व्हायला नको आमचं म्हणणं आहे.
मी तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगितलं की मी इलेक्शन लढवण्यावर ठाम आहे.
हां, बस एवढं आम्हाला पाहिजे.
हो,
उद्या कोणी प्रेशर करू द्या, तुम्ही उभं राहणार आहात.
मी उभं राहणार आहे, कारण मी त्याला लॉजिकही दिलं आहे. उगाच मी काही एकदा थांबलो नाही असं नाही की एकदा थांबलोय, पक्षहितासाठी थांबलोय, आघाडीच्या हितासाठी थांबलोय.
एक असा प्रश्न आहे,
माझा प्रश्न अध्यक्षांना आहे की त्यांची जी भूमिका आहे पक्षाच्या संदर्भातली किंवा आम्ही तिकीट मिळो न मिळो आम्ही लढणार आहोत, तुमची काय भूमिका असणार आहे?
लोकशाहीमध्ये सर्वांना लढण्याचा अधिकार आहे. ते तर IAS अधिकारी आहेत, त्यांना मी कसं सांगणार? पक्ष अध्यक्ष म्हणून मी सांगणार माझ्या आघाडीला तिकीट मिळावं, परंतु आम्ही त्या ठिकाणी पक्षाने हे नसताना पक्षाचे प्रमुख नेते आमचे पाच आहेत, संभाजीराव झेंडे साहेब, विजय कोलते, सुदामाप्पा इंगळे, माहूरकर आणि दत्ताबा चव्हाण, हे पाच नेते, हे पाच जण नेते आहेत.
आता ते नेते का नाही आल्यात कोणीच?
नाही नाही, हे तुमचा फोन आपला कधी झाला?
तर माहीतच नव्हतं. ऐका ना भाऊ,
चाललं
काल रात्री.
मला मगाशी अर्ध्या तासापूर्वी फोन आला.
तरी पण यायला पाहिजे, तरी सुद्धा यायला पाहिजे अध्यक्ष.
हा, आता जेवढे जवळ होते ते सगळे आले. आपण बाहेर आहे,
अध्यक्ष ऐका ना,
आपण यायला पाहिजे ना.
एक उत्तर
आता हा कलाकार आहे म्हणा.
अध्यक्ष 2 मिनिटं.
उत्तर
पक्षाचे अध्यक्ष आहेत.
बर, हो.
भाऊ उत्तर घेऊ द्या.
अध्यक्ष, महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही पक्षाध्यक्ष आहात, पुरंदरची सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे आणि पुरंदरमधून जर बंडखोरी होणार असेल तर पक्षाची भूमिका काय असेल?
बंडखोरी हा शब्द, सॉरी तुम्ही त्यांना प्रश्न विचारलाय, बंडखोरी हा शब्द आत्ताच वापरणं अप्रस्तुत आहे.
नाही, मला त्यांच्याकडून उत्तर हवं आहे.
नाही,
राहुलजी, आतापर्यंत
हां,
आता बोला तुम्ही, मला बोला, तुम्ही बोला.
आपण पक्षाचे
बोलतो.
बोला की तुम्ही.
आमच्या पक्षाने मिटिंग घेतली आणि सगळे प्रमुख पैकी विजयराव होते, माहूरकर होते, दत्ता होते, सुदाम आप्पानी हे दोघं नव्हते. त्यावेळेला एकमुखाने आम्ही ठराव केला, ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावी आणि त्याच्यामध्ये संभाजीराव झेंडे हे एकमेव उमेदवार आमचे सर्वानुमते असतील. तर मी साहेबांना दिलं, जयंत पाटील साहेबांना दिलं आम्ही आणि त्यांना भेटलो मी. साहेबांना म्हणलं ही जागा आम्हाला मिळाली पाहिजे. आजसुद्धा आम्ही तेच सांगतोय की ही जागा आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावी, हे सुद्धा आम्ही आजसुद्धा साहेबांना सांगतो.
तुमची मागणी आहे इथपर्यंत ठीक आहे, परंतु जर तुम्हाला ही जागा आघाडीकडे गेली तर मग तुमची काय भूमिका असणार आहे?
याच्यामध्ये हो ते मग सांगितलं साहेबांनी, जर त्यांचा प्रश्न आहे, जर
आघाडीकडे म्हणजे आघाडीत आम्ही आहोतच ना, आघाडीत आम्ही आहोत ना. ते म्हटले ना 3 लोकांची आघाडी आहे.
पण आघाडीत असताना काँग्रेसकडे गेली तर तुमची काय भूमिका असणार आहे?
काँग्रेसला सीट दिलं तर काय करणार तिकीट, असं आमचं म्हणणं. आघाडीतून जर तिकीट हे काँग्रेसच्या वाट्याला गेलं तर त्यावेळेस तुमची भूमिका काय पक्ष म्हणून?
रुलिंग आमदार हा नियम धरून, नियम लावून किंवा विद्यमान आमदार जे आहेत हा नियम लावून जर तिकडे गेली तर तुम्ही काय?
आम्ही आघाडी धर्म पाळणार, आघाडी धर्म, आघाडी धर्म पाळणार आम्ही.
अध्यक्षांची भूमिका ती महत्वाची आहे. आतापर्यंत जर पाहिलं तर आघाडीच्या वतीने झेंडे साहेबांनी तिकीट मागितलंय, त्या पद्धतीने त्यांच्या पक्षाकडे आमदार साहेबही तिकीट मागत असतील, हा पार्ट झाला. परंतु आजपर्यंत जर पाहिलं तर तुम्ही निवडणुकीच्या पूर्वी लोक तुमच्यात मनोमिलन होऊन तालुक्यामध्ये तुमचे दौरे होत होते, परंतु आता सध्या तुमच्या तालुक्यात कुठेही तुमचा आघाडी म्हणून दौरा होताना अजिबात दिसत नाही. मग तुमच्या जर हे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मनोमिलन कसं होईल? आज तर तुम्ही अजून लोकांच्यात एकत्र जातच नाही सध्या.
नाही, आमचा वाद झालाच नाही तर मनोमिलनाचा विषय कुठे?
नाही नाही
आघाडी म्हणून आम्ही बरोबरच आहोत. 8 तारखेला आदरणीय पवारसाहेब जेजुरीला येतात, नाट्यगृहाचं उद्घाटन आहे. तिथं आमदारांनी सुद्धा सांगितलं की बा संभाजीराव झेंड्याचं नाव वरच्या लाईनमध्ये टाका. म्हणजे असं मनभेद मतभेद अजून नाही, असं कुठेही ना.
नाही.
आता हे ते पराचा कावळा केला तुम्ही सांगितलं साहेबांनी मग असे की साहेब आमदारांच्यावर असे बोलले नाही, मग तुम्ही लिहिलं मग ते बोलले परत.
नाही, ते नाही, त्यांनी नाही लिहिलं, त्या मुंबईच्या पत्रकारांनी लिहिलं.
हां, नाही ना, म्हणजे पत्रकार कुणी असू द्या.
तर झेंडे साहेब, माझा एक प्रश्न असा आहे की लोकसभेला सुप्रियाताईंचा प्रचार झाला, पुरंदरच्या राष्ट्रवादीने प्रचंड काम केलं, पण काँग्रेसनेही केलं आणि त्याचा एकत्रित परिणाम म्हणजे त्या विजयी झाल्या.
आणि
तर थोडंसं राष्ट्रवादीला असं वाटतं का की थोडंसं काँग्रेसचं उपकाराचं ओझं आहे आणि त्यामुळे नेते व्यक्त होत नाहीत का लवकर तुमच्या बाबतीत असं?
नाही, मी असं आहे, व्यक्त होण्याचा प्रश्न नाही. तुम्हाला मी सांगितलं त्या प्रश्नावर मी योग्य वेळी येईल आणि आकडेवारी सकट येईल. मदत झाली न झाली हे आज उतरून त्याची कॉन्ट्रोवर्सी तुम्ही किंवा मी करणं योग्य नाही. मी आकडेवारी सकट तुमच्यासमोर येईल. तुमच्याकडे गावोगाव जे दौरे झाले आमचे, त्याचा चार्ट आहे. 7 मार्चला आम्ही दौरा सुरू केला, तो शेवटपर्यंत चालला. तिथं कोण कोण हजर होतं आणि कोण कोण नव्हतं, हे दिवस कोणत्या दिवशी कोणतं गाव होतं, हा तक्ता पाहिजे तर मी तुम्हाला द्यायला तयार आहे.
लोकसभेच्या.
त्याच्यामुळं प्रचारात कोण सामील झालं, कोण नाही झालं, हे सगळं आहे. पण ते आज बोलणं अप्रस्तुत आहे असं मी मगाशीच विधान केलं. ज्यावेळी बोलायचे त्यावेळी मी याच्यावरही बोलणार आहे.
नाही, कधीतरी तुमच्या पक्षाच्या वरिष्ठांची थोडीशी अडचण होती का काय असं आम्हाला असं वाटतं की बाबा त्या मागच्या लोकसभेच्या निवडणुकीचा तो जो आहे इफेक्ट, त्याच्यामुळे थोडंसं ते लगेच व्यक्त होत नाहीत का काय असं आहे.
नाही, मग त्याच्या मागं तर 2014ला 14चा इतिहास तुम्ही आठवा काय झालं होता. मी तर नोकरीत होतो त्यावेळेला. त्यावेळेला काय घडलं होतं या तालुक्यामध्ये आणि सासवडमध्ये ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी सांगायला नको. पण माझा अजून अगदी मनापासून सांगतो, कोणाचे व्यक्तिगत उणे दुने काढण्यावर अजिबात विश्वास नाही.
माणिकराव, 1999ला साहेबांच्या सांगण्यावरनं सुदामरावांनी उमेदवारी दिली, तर तुम्ही साक्षीदार होता, आम्ही पण होतो. त्यावेळेला काय झालं होतं? साहेबांनी उभा राहायला सांगितलं, पुढं काय झालं नंतर?
आम्ही अपक्ष लढलोच की.
अपक्ष लढलं, मग आजची वेळ येणार आहे का आता? तशी वेळ येणार नाही ना.
त्याचीच पुनरावृत्ती होणार आहे का? त्याचीच पुनरावृत्ती होणार?
पक्षाची उमेदवारी द्यावी साहेबांना, पक्षाची.
नाही ना, पक्षाचे उमेदवार आम्ही मागतोय, जर मिळणं आम्ही मिळवू, मिळवायचा प्रयत्न करू.
आपण
नाही, पण अध्यक्ष.
पण
दोघांना जागा मागतो ना बाहेर ठिकाण, मग तुम्ही ही जागा मागून घ्या. आम्ही मागच्या वेळेस सोडली, आम्हाला आमची जागा द्या.
मागतोय ना आम्ही, चालूच आहे ना, भेटतोय साहेबांना भेटून सांगतोय ना आम्ही.
आमची मी तर तेच तर सांगितलं, 10 मिनिटं घेतलं की 2004 पासून ही आमच्या पक्षाची जागा आहे. एक वेळचा अपवाद म्हणून त्यांना दिली, कारण ह्या वादामध्ये, दोघा पक्षांच्या वादामध्ये तिसऱ्याच पक्षाचा फायदा होत होता. तुम्ही 2019ला, 2009ला पाहिलं आणि 14लाही पाहिलं, तुम्ही पाहिले, तुम्ही साक्षीदार आहात सगळे त्या घटनेचे. बघा 2009ची आकडेवारी बघा, 2014ची आकडेवारी नसेल तर मी पुन्हा रिपीट करतो.